छत्रपती शिवाजी महाराजांचं धार्मिक धोरण काय होतं? म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज सेक्युलर होते का? सेक्युलर हा शब्दच अलीकडचा आहे. याचा विचार ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराजांचं धार्मिक धोरण हे तत्कालीन हिंदू धर्माला अनुसरूनच होतं. म्हणजे कसं होतं तर त्या काळात ज्या ज्या इस्लामी सत्ता या देशावर राज्य करत होत्या त्या इस्लामी सत्तांचे जे राज्यकर्ते होते ते राज्यकर्ते सुद्धा स्वधर्माभिमानीच होते. परंतु ते इस्लामी राज्यकर्ते त्यांच्या धर्मामध्ये सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीचं अनुसरण करायचे. म्हणजे काय करायचे, गैरमुस्लिमांवर जिझिया कर लादणं, गैरमुस्लिमांचं जबरदस्तीने धर्म परिवर्तन करणं आणि ते जर त्यांना मान्य नसेल तर त्यांची कत्तल करणं. हजारो लाखो हिंदूंची आम्ही कत्तली केल्या त्या गोष्टी अभिमानानं सांगणं, हिंदूंची धर्मस्थळं, हिंदूंचे देवळं उद्ध्वस्त करणं आणि त्या जागी मस्जिदी बांधणं. थोडक्यात काय तर एका राज्यकर्त्याने ज्या गोष्टी करायला हव्यात त्याऐवजी या इस्लामी राज्यकर्त्यांनी स्वतःचा धर्म गैरमुस्लिमावर दामटवण्याचा प्रयत्न केला. आता या सगळ्या गोष्टीमध्ये औरंगजेब हा तर आघाडीवरच होता आणि या धर्माच्या जोखडातून आपल्याला मुक्त करण्याचं काम कोणी केलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी. छत्रपती शिवाजी महाराज असो किंवा त्यांच्या नंतरचे किंवा त्यांच्या आधीचा कुठलाही हिंदू राज्यकर्ता असो, त्यांचं म्हणणं काय होतं की तुम्ही तुमच्या धर्माचं पालन करा, आम्ही आमच्या धर्माचं पालन करतो, तुम्ही तुमचा धर्म, तुमची न्यायव्यवस्था आमच्यावर लादू नका. त्यामुळे तुम्ही जर धर्मयुद्ध सुरू करत असाल तर आम्हालाही त्याचं उत्तर द्यावं लागणार. त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी शस्त्र हातात घेतलं. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे इस्लामी राजवटीमध्ये हिंदू आणि मुस्लिम असे सरळ सरळ दोन विभाग पाडले जायचे आणि त्यानुसारच प्रत्येकाला वागणूक दिली जायची, त्यानुसारच नोकऱ्या दिल्या जायच्या. परंतु आपल्या हिंदवी स्वराज्यामध्ये या गोष्टी होत नसतात. ज्यावेळेस महाराजांनी सुरतेवर आक्रमण केलं त्यावेळेस तिथल्या एका ख्रिश्चन मठाला महाराजांनी संरक्षण दिलं. परंतु ज्यावेळेस बारदेशमध्ये हिंदूंच्या कत्तली करण्याचे फतवे ज्यावेळेस काढण्यात आले त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी बारदेशवर आक्रमण केलं आणि या आदेशामध्ये जे चार पादरी पुढे होते त्या चारही पादऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांनी पकडलं आणि त्या चारही पादऱ्यांची मुंडकी उडवली. मुघलांचाच एक इतिहासकार आहे, मुघलांचाच एक लेखक खाफी खान काय म्हणतो, शिवाजी महाराजांनी त्यांच्या सैन्याला अशा सूचना दिल्या की जर का युद्धाच्या वेळी कुराणची प्रत जर आपल्याला सापडली तर ती कुराणाची प्रत पुढच्या वेळी जो कोणी मुसलमान तुम्हाला भेटेल त्याला ती कुराणाची प्रत सुपूर्द करा. परंतु या उलट छत्रपती शिवाजी महाराजांनी तमिळनाडूमध्ये मुस्लिम राज्यकर्त्यांनी शिव शिवमंदिर पाडून तिथं मस्जिद बांधली. त्यावेळी त्या मस्जिदीला पाडून पुन्हा तिथं शिवमंदिर बांधण्याचं काम करताना महाराजांनी कुठलाही विचार केलेला नाही. ही होती छत्रपती शिवाजी महाराजांची धर्मनिष्ठा. याशिवाय कल्याण भिवंडीमधल्या अनेक मस्जिदी महाराजांनी उद्ध्वस्त केल्या असं तर स्वतः आदिलशाह म्हणतो. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जी जी मंदिरं पाडून मस्जिदी बांधल्या गेल्या त्या मस्जिदी पाडून महाराजांनी पुन्हा तिथं मंदिर उभं केलं. हे होतं छत्रपती शिवाजी महाराजांचं धार्मिक धोरण. आणि आपण ज्यावेळेस म्हणतो की या या मुस्लिम राज्यकर्त्यांनी आपल्यावर अत्याचार केला तर हे आपण असं का म्हणतो, कारण त्यांचा धर्म त्या गोष्टी करण्याची त्यांना मुभा देतो. म्हणजे त्यांच्या म्हणण्यानुसार तुम्ही जगू शकत नाही जर तुम्ही आमच्या धर्माचे नसाल तर. थोडक्यात जाता आता मी सांगू इच्छितो की आपल्या शेजारी असलेला जो मुस्लिम व्यक्ती आहे तो जर आपल्याशी म्हणजेच गैरमुस्लिमांशी चांगला वागत असेल, आपल्याशी जुळवून घेत असेल तर तो तो व्यक्ती चांगला आहे. परंतु तो आपल्याशी चांगला वागतोय हा इस्लाम धर्म.